विद्यार्थ्यांनो, सप्रेम नमस्कार. DnyanVandana Educator YouTube चॅनलमध्ये सर्वप्रथम मी आपणा सर्वांचे स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला सामान्य ज्ञान या टॉपिकवर 25 प्रश्न बघायचे आहेत. सर्व जे प्रश्न आहेत ते अगदी क्वालिटी आहेत. आपण देखील या प्रश्नांची उत्तरे खाली कमेंट करायचे आहेत. पहिला प्रश्न आहे, डॅडॅश हे मुख्यमंत्री आणि मंत्रिमंडळाच्या सल्ल्याने आपले अधिकार वापरू शकतात. राष्ट्रपती, पंतप्रधान, राज्यपाल की सरन्यायाधीश? या ठिकाणी प्रश्न बघा, मुख्यमंत्री दिला आहे आणि मंत्रिमंडळ आहे, तर राष्ट्रपती या ठिकाणी डायरेक्ट कट होऊन जाईल, पंतप्रधान देखील कट होऊन जातील, बरोबर, कारण की हे काय की केंद्राच्या ठिकाणी असलेली पदे आहेत. आता मुख्यमंत्री आणि मंत्रिमंडळ, आता राज्याच्या ठिकाणी कोण असतो तर राज्यपाल असतो. असा जरी तर्क वापरला तर इझिली तुम्ही ऑप्शन डिलीट करून योग्य उत्तरापर्यंत पोहोचू शकतात. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन 3, राज्यपाल हे जे आहेत ते मुख्यमंत्री आणि मंत्रिमंडळाच्या सल्ल्याने आपले अधिकार वापरू शकतात. यानंतर पुढील प्रश्न, कोणत्या घटना दुरुस्तीनुसार मूलभूत कर्तव्यांचा समावेश भारतीय राज्यघटनेत करण्यात आला? ऑप्शन आहेत 45वी घटना दुरुस्ती, 46वी घटना दुरुस्ती, 42वी घटना दुरुस्ती की 44वी घटना दुरुस्ती. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन 3, 42वी घटना दुरुस्ती. यानंतर पुढील प्रश्न बघूयात. भारतीय राज्यघटनेच्या प्रस्तावनेत कोणत्या संकल्पनेला अग्रक्रम देण्यात आला आहे? स्वातंत्र्य, समता, न्याय की बंधुभाव? तर सांगायचं आहे भारतीय राज्यघटनेच्या प्रस्तावनेत कोणत्या संकल्पनेला अग्रक्रम देण्यात आलेला आहे? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, न्याय या संकल्पनेला अग्रक्रम देण्यात आला आहे. पुढील प्रश्न, भारतात केंद्रीय कॅबिनेटच्या बैठकीचे अध्यक्षस्थान कोण भूषवतात? राष्ट्रपती, उपराष्ट्रपती, पंतप्रधान की गृहमंत्री? तर केंद्रीय कॅबिनेटच्या बैठकीचे अध्यक्षस्थान तर ते पद भूषवतात ऑप्शन 3, पंतप्रधान. यानंतर पुढील प्रश्न, सामान्यपणे संघराज्य पद्धतीत कोणत्या पद्धतीचे विधिमंडळ असते? द्विगृही, एकगृही, बहुगृही की यापैकी कोणतेही नाही? तर आपल्याकडे केंद्रात कोणताही विद्यार्थी मित्रांनो राज्यसभा, लोकसभा असे दोन तुम्हाला विधिमंडळ त्या ठिकाणी बघायला भेटतात, म्हणजे द्विगृही याचं योग्य उत्तर असेल. पुढील प्रश्न, वित्त विधेयक लोकसभेत मांडण्यासाठी कोणाची शिफारस आवश्यक असते? अर्थमंत्री, प्रधानमंत्री, राष्ट्रपती की लोकसभा अध्यक्ष? तर लक्षात घ्या, जे वित्त विधेयक असतं त्याला लोकसभेत मांडण्यासाठी ऑप्शन 3 राष्ट्रपतींची शिफारस आवश्यक असते. यानंतर पुढील प्रश्न बघायचा आहे. त्यापूर्वी रिक्वेस्ट, आजच्या व्हिडिओचं टार्गेट आहे 500+ लाईक. तर अजूनही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर एक लाईक विद्यार्थी मित्रांनो नक्की करून द्या. आणि लक्षात घ्या, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की डेली बेसिसवर असेच तुमच्यासाठी आपण व्हिडिओ घेऊन येत असतो.
भारतीय लोकशाहीचे अधिक विकेंद्रीकरण कोणत्या दोन घटना दुरुस्तीमुळे झाले आहे? 73वी घटना दुरुस्ती आणि 74वी घटना दुरुस्ती, 42वी आणि 43वी, 45वी आणि 46वी, 75वी की 76वी? सांगा. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन 1, 73वी आणि 74वी घटना दुरुस्ती. पुढील प्रश्न, OBC चळवळ कशामुळे प्रभावित झाली? मंडल आयोग, महाजन आयोग, सरकारिया आयोग की फजल अली आयोग? तर याचं राईट आन्सर आहे ऑप्शन 1, मंडल आयोगामुळे OBC चळवळ प्रभावित झाली. यानंतर पुढील प्रश्न, विधानसभेत समान मते पडल्यास निर्णायक मत देण्याचा अधिकार कोणाला आहे? मुख्यमंत्री, राज्यपाल, स्पीकर की उपमुख्यमंत्री? सोपा प्रश्न आहे. तर जो स्पीकर असतो, जे सभापती असतात, त्यांना या ठिकाणी निर्णायक मत देण्याचा अधिकार असतो. यानंतर पुढील प्रश्न, विधान परिषदेच्या सदस्यांचा कार्यकाळ किती वर्षांचा असतो? ट्रिकी क्वेश्चन आहे. 6 वर्ष, 3 वर्षे, 4 वर्ष की 5 वर्ष? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन 1, 6 वर्षांचा असतो. पुढील प्रश्न, राज्यातील मंत्र्यांचे वेतन व भत्ते ठरवण्याचा अधिकार कोणाला आहे? मुख्यमंत्री, राज्यपाल, राज्य विधानसभा की राष्ट्रपती? तर राज्यातील मंत्र्यांचे वेतन व भत्ते ठरवण्याचा अधिकार हा राज्य विधानसभेला आहे. पुढील प्रश्न, भारतात केंद्रीय मंत्रिमंडळाचा अध्यक्ष कोण असतो? राष्ट्रपती, लोकसभा सभापती, पंतप्रधान की वित्तमंत्री? तर या ठिकाणी केंद्रीय मंत्रिमंडळाचा अध्यक्ष विचारलाय, तर ते असतात पंतप्रधान. पुढील प्रश्न, महाराष्ट्रातील अनुसूचित जाती व जमातींसाठी किती विधानसभा मतदारसंघ राखीव आहेत? 52, 53, 54 की 51? याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, 54 मतदारसंघ राखीव आहेत. यानंतर पुढील प्रश्न, भारताचा प्रथम नागरिक कोण असतो? पंतप्रधान, राज्यपाल, राष्ट्रपती की मुख्य न्यायाधीश? तर भारताचा प्रथम नागरिक हे ऑप्शन 3 राष्ट्रपती असतात. पुढील प्रश्न, संसदेच्या दोन अधिवेशनांमधील अंतर किती महिन्यांपेक्षा कमी असावे? 2, 3, 4 की 6? याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन 4, 6 महिन्यांपेक्षा कमी असावे. पुढील प्रश्न, जेव्हा डॅश अविश्वास ठराव संमत होतो तेव्हा मंत्रिपरिषद बरखास्त होते. सामान्य लोकात, राज्यसभेत, लोकसभेत की संसदेत?
याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन 3, लोकसभेत. जेव्हा अविश्वास ठराव संमत होतो तेव्हा मंत्रिपरिषद बरखास्त होते. पुढील प्रश्न, भारतीय संविधान हे भारतीय जनतेच्या इच्छेनुसार असेल असे कोणी म्हटले? पंडित नेहरू, मानवेंद्रनाथ रॉय, महात्मा गांधी की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर? याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन 3, महात्मा गांधी. यानंतर पुढील प्रश्न, विधी नियमासंबंधीच्या प्रस्तावाला काय म्हणतात? ठराव, नियम, विधेयक की मागणी? तर विधी नियमासंबंधीच्या प्रस्तावाला ऑप्शन 3 विधेयक असे म्हणतात. यानंतर पुढील प्रश्न, परराष्ट्र धोरण हा विषय कोणत्या यादीत किंवा सूचीत समाविष्ट आहे? केंद्रीय, राज्य समवर्ती की केंद्र व राज्य सूची? याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन 1, केंद्रीय सूची. पुढील प्रश्न, राष्ट्रपती लोकसभेकरिता कोणत्या समाजाच्या 2 सदस्यांची नेमणूक करतात? पारस, अनिवासी भारतीय, जैन की अँग्लो इंडियन? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन 4, अँग्लो इंडियन. यानंतर पुढील प्रश्न, मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ खालीलपैकी कोठे आहे? पुणे, नागपूर, नाशिक की ठाणे? सोपा प्रश्न आहे, तर ते आहे नागपूर या ठिकाणी. यानंतर पुढील प्रश्न, घटक राज्याचा कार्यकारी प्रमुख कोण असतो? राज्यपाल, राष्ट्रपती, मुख्यमंत्री की मुख्य न्यायाधीश? योग्य उत्तर आहे ऑप्शन 1, राज्यपाल. पुढील प्रश्न, उच्च न्यायालयातील मुख्य न्यायाधीशांची नेमणूक कोण करतात? भारताचे मुख्य न्यायाधीश, राज्यपाल, राष्ट्रपती की मंत्रिपरिषद? योग्य उत्तर आहे ऑप्शन 3, राष्ट्रपती. पुढील प्रश्न, विधान परिषदेत सदस्य कोणाकडून निवडले जातात? विधानसभेतून व स्थानिक स्वराज्य संस्थांकडून, पदवीधर मतदारसंघातून व शिक्षक संघातून, वरील 1 आणि 2 की साळ लोकांकडून मतदानाने? याचं योग्य उत्तर आहे वरील 1 आणि 2, म्हणजेच काय, विधानसभेतून व स्थानिक स्वराज्य संस्थांकडून आणि पदवीधर मतदारसंघ आणि शिक्षक मतदारसंघातून. पुढील प्रश्न, भारतीय राज्यघटनेमध्ये किती प्रकारच्या आणीबाणींचा उल्लेख आढळतो? 5, 3, 9 की 7? याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन 2, 3 आणीबाणींचा उल्लेख आढळतो. तर विद्यार्थ्यांनो, अशा पद्धतीने आपण एकूण 25 प्रश्न बघितले आहेत. I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लगेचच एक लाईक करून द्यायचं आहे. तुमच्यासाठी होमवर्क आहे, जे लोकसभा आणि राज्यसभा आहे त्यापैकी वरिष्ठ सभागृह कोणत्या सभागृहास म्हणतात? प्रश्नाचं उत्तर कमेंट करा. परत एकदा, राज्यसभा आणि लोकसभेपैकी वरिष्ठ सभागृह कोणत्या सभागृहास म्हणतात हा तुमच्यासाठी होमवर्क आहे. प्रश्नाचं उत्तर कमेंट करा.
जर तुम्हाला मुंबई उच्च न्यायालय लिपिक, शिपाई, हमाल आणि चालक याकरता मटेरियल हवं असेल तर 15,000 प्रश्न आणि 300+ ऑनलाईन टेस्ट फक्त 240 रुपयामध्ये मिळू शकतं. ओरिजिनल प्राईस आहे 300, परंतु तुम्ही कोर्स परचेस करताना न्यू 20 हा कुपन कोड यूज करायचा आहे. तुम्हाला त्या ठिकाणी 20% डिस्काउंट मिळेल आणि हे जे मटेरियल आहे ते 240 रुपयामध्ये मिळेल. याकरिता तुम्हाला ॲप्लिकेशन डाउनलोड करावं लागेल. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहेत. स्क्रीनवर जे दिसतंय ते सर्व मटेरियल तुम्हाला या ठिकाणी प्रोव्हाइड केलं जात आहे. जेवढ्याही ऑनलाईन टेस्ट आहेत त्यामध्ये मल्टिपल अटेम्प्ट आहेत, म्हणजे कितीही वेळा तुम्ही ऑनलाईन टेस्ट देऊ शकता. जेवढंही मटेरियल आहे ते तुम्ही ॲपमध्ये डाउनलोड करू शकता, म्हणजे जेणेकरून नेट जरी बंद असेल तरी त्या PDF file मोबाईलमध्ये ओपन होतील. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायचं आहे, खाली हाय बटनावर क्लिक करायचं आहे. आपले जेवढेही फ्रेंड सर्कल आहेत त्यांपर्यंत तुम्ही व्हिडिओ शेअर करू शकता. तसेच चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला भेटेल. करंट अफेअरची तयारी करायची असेल तर आपला यूट्यूब चॅनल आहे डेली करंट अफेअर, त्याला तुम्ही सबस्क्राईब करा, ज्यावर डेली सकाळी 6 वाजता आपला चालू घडामोडींचा व्हिडिओ येत असतो. Thank you.